राज्यातील अनेक महानगरपालिका, नगरपालिकांसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या तीन वर्षांपासून प्रलंबित आहेत. या निवडणुका तीन टप्प्यांमध्ये होणार असल्याची आता माहिती समोर येते. या निवडणुकीमधील प्रभाग रचना आणि इतर कामांसाठी दोन हजार अकराची लोकसंख्याच ग्राह्य धरली जाणार आहे. आता ही निवडणूक नेमकी कधी होणार आहे तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तीन टप्प्यात होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या निवडणुकीमधील पहिला टप्पा हा जिल्हा परिषदांचा असणार आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये नगरपालिका तसेच नगर परिषदांच्या निवडणुका होतील. तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यात मुंबईसह इतर सर्व महापालिकांच्या निवडणुका होतील असं सांगण्यात येतंय. दरम्यान डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न असणार आहे. असे असेल तर दिवाळीनंतर आचारसंहिता लागू होऊ शकते आणि राज्यात निवडणुकीचा धुरळा सुद्धा उडू शकतो. मुंबई, ठाणे, पुणे या महानगरपालिकांसाठी चार सप्टेंबर तर एकोणीस महानगरपालिका आणि अडीचशे पेक्षा अधिक नगरपालिकांची अंतिम प्रभाग रचना एक सप्टेंबर पर्यंत प्रसिद्ध करण्याचे वेळापत्रक राज्य शासनाने तयार केले. सर्व महानगरपालिका आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांना या वेळेत सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात सांगण्यात आले. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचे वेळापत्रक नगर विकास विभागाकडून जाहीर करण्यात आले. एकोणतीस महापालिकांसह अनेक नगर परिषदांच्या निवडणुका या प्रलंबित असल्याचे सुद्धा समोर येत आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, कोल्हापूर, इचलकरंजीसह एकोणतीस महानगरपालिका तसेच नगर परिषद व पंचायत समितींच्या प्रभाग रचनेचे प्रारूप तयार करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. बावीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान अंतिम प्रभाग रचना अधिसूचनाद्वारे प्रसिद्ध करण्याचे आदेश महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी व नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या प्रलंबित असताना सर्वोच्च न्यायालयाकडून आदेश देण्यात आला होता की येत्या चार महिन्यात या निवडणुका घेण्यात यावा आणि ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आला तेव्हापासून निवडणुकींच्या कामांना वेग आल्याचं सुद्धा पाहायला मिळालं आणि आता लवकरच दिवाळीनंतर या निवडणुका होणार असल्याचं आता माहिती समोर येते. या निवडणुका तर होतील, पण या निवडणुकीकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.